नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे फिशिंग करायला, मालाडला चाललो आहे. आता आपण सायन स्टेशनला आलो आहे आणि आपल्याला जायचं आहे मालाड स्टेशनला. कामावरती पोरं आहेत सगळे, तुम्हाला या, या व्हिडिओमध्ये तेच आज बघायला भेटेल फिशिंग. बघूया मच्छी वगैरे भेटेल की आहे ते आपल्याला नंतरला तुम्हाला दाखवतो. या साईडला बघताय तुम्ही सायन स्टेशन आहे आणि इथून आपल्याला आता सी एस टी ट्रेन पकडून दादरला उतरायचं आहे. चला या या साईडला विशाल आहे आपल्याकडे आणि इकडे बघताय मिथून आहे आणि इकडे दीप आहे. इकडे बघताय तुम्ही आता आपण पोहोचलोय दाणापाणी बीचला आणि इकडे आपली पब्लिक आहे. कशाला कशाला राहू दे. हा थर्मोकॉल घे, हे थर्मोकॉल उचल रे. हे गल कुठं आहे? पिशवीमध्ये असतील बा. कोणाला ये नाही आहे करतो थांब. तू ऍडमिन नाहीस काय?
पिशव्या सुक्या ठेव बॅगेत.
ऍडमिन नाहीस तू? या साईडला बघताय दुसरा एक भेटलाय छोटा आला. ए पिशवी आण, पिशवी कुठं आहे? हा, इकडे एक आहे छोटा वाला आणि हा इकडे एक आहे. पिशवी घे. इकडे अजून एक भेटलाय. हे कुठं आहे माग? इकडे अजून एक.
आपला एक
आपल्याला नाही लागलाय काय अजून, बघूया येईल इथे पण. बघा तिकडे आला एक, भेटतोय काय पालाला. आता थोडासा पुढे टाकूया अजून. इथे गेला, इथे गेला, इथे गेला एक छोटावाला, त्याला पकडूया. इकडे अजून एक भेटलाय आपल्याला दुसरा, खतरनाक ते काम पच्चीस. आपल्याला बघूया आता आलाय काय. आलेला एक गेला परत. आलेलो मासे पकडायला, पण भेटतायत आपल्याला खेकडे.
बारका चाल घे तू, बारका काय मोठा जाय तो.
नाही नाही घेऊन ये. आण त्याची मस्त चटणी.
हा
हा पण उपसला तो, याच्यात माशी आहे.
हा ना,
सावध.
हे पिशवी आण, चल.
दाखव दाखव दाखव.
बारका बारका आहे.
चांगलं बाहेर आहे.
अमृत या माणसाला बघ तू, अमृत या माणसाला बघ तू पहिले. हा बघ हात तो. हाय इकडे अजून एक भेटला इकडे. थांब थांब थांब, इकडे अजून एक भेटलाय.
असं बघ, असं बघ.
एक नमुना.
पिशवी मारी काय ना त्याचं परत सर्व जाती रो सर्व बाहेर येते लगेच.
थांब,
थांब थांब, टाक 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 टाक.
एक नंबर गेला वाटतं, गेला. काय हवा हवा आला
आहे.
चावला.
चावला.
तो तो
आहे आहे आहे.
पकड, हा पकड, हा मोबाईल पकड. इकडे दाखव, इकडे हा माझ्याकडे दाखव. हा बघ
पाण्यात ठेव, पाण्यात.
गेला गेला ना.
गेला. हा, मोबाईल घे, मोबाईल घे. काय
काय आहे?
काय आहे?
काय बोलतोय? गल्ला लागल. हे इकडे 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 विशाल इकडे. हा चल ठेव. हे इथं काय मासा आहे का काय आहे? काय बोलतोय?
हा, दोन दोन झाले म्हणजे.
भेटला आपल्याला अजून एक खेकडा. इकडे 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 हे दाखवा रे व्यवस्थित व्यवस्थित.
व्यवस्थित. ही काय खारी नाही, किरवी नाही.
असू दे आपल्या. अरे हे चल घे पिशवी कोण. हा पिशवी म्हणजे भरणारच. कोण आलाय माहिती आहे ना?
वाईट पिशवी द्या.
तुम्हाला बोलवतो सिमेंटची गोण घ्या तर नाही ऐकत. मग भेटला काय? हे घे पिशव्यान, हे पिशव्यान पिशव्यान पिशवी. थांब थांब इकडे दे व्यवस्थित टेकव.
खेकडा आहे.
हो हे पिशवी कोण हा सोडल नाही तर सगळं फिरायला.
हातामध्ये काने काने
चावल चावल मेले थांब होतात ना.
आता खाता म्हणजे खाणं काही एक टेस्टी असतं.
बरे वाजता तुला
तुला खातो.
घे हे गल बाजूला कर, गल बाजूला कर.
आणि ये.
दोन आहेत.
दोन आहेत हा, नीट तिकडे राहा.
काय आहेत? किरवी आहेत.
हा, मोठा एक आहे.
दोन आहे, अजून मोठा पण आहे.
थांब थांब भेटेल भेटेल थांब.
त्याला बघ.
थांब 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 थांब.
मोठा मोठा
अरे तो लय मोठा आहे. हा बारीक पकड जातो.
तो मोठा आहे, हा बारीक आहे.
आंगडा तोड.
आंगडा दाखव तोडू मरती.
दे ना मग.
अरे तो काय आंगडा नको, तो काय धरला
काय चावला?
चावलाय त्याला.
नाही. झाला.
थांब, इथे एवढं राप बघ, या एवढ्या माझ्यात भेटेल.
हाय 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 हाय.
मोठा आहे.
ए, ए, तो.
ये तो तो उडाला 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 उडाला.
दगडी खाली गेला लावण्या.
ये हा हा उचल गल उचल.
दगड पडत ह्याच्यासाठी गेला का?
ना.
तो इकडे उचल. तू उचल ना, तुझी ताकद किती आहे. चल चल उचल चल.
थांब.
हवा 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 हवा.
ये ताप इकडे आला, इकडे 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 इकडे
आहे तो मोठा आहे का? ए, थांब, दगड तोडू नको.
पकड. ठीक आहे, चप्पल घे.
पकड ना. अरे पेटी आहे एक मला.
थांब, मी काढू दे.
थांब थांब, काढू नको, थांब.
दगडी.
हा काढ काढ काढ.
हे? तिला पकडणार तर सोडणार नाही. तिला काय पकडलं ना.
काय?
हा
अरे तुम्ही पण त्याला घेऊन यायची.
सोड.
हा.
तोच त्याने पकडले.
तू जोडू.
नाही तुटला. पिशवी कुठं आहे?
इकडे दे मायशी, दे मायशी दे.
पिशवी कुठं आहे?
तू मायशी दे इकडे.
कुठं आहे? चांगला.
हा.
ती भरली.
हा, खतरनाक मध्ये काय काम पच्ची आहे.
हे घे. हा घे तुझा.
तो खराब पाहिजे, खराब.
त्याला
चांगलं कालवा पाहिजे रे, मोठे मोठेशी.
चला घरी. हे बघ.
तुमच्याकडे पण अशीच कालवा असतात.